नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. जिल्हा अंतर्गत बदलीबाबत बदली पोर्टलवर गुरुवारी 5 जून रिक्त जागा आणि सामान्यीकरण जागा माहिती भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. सर्व जिल्हा परिषदांनी उद्याच सदर कारवाई पूर्ण करण्याबाबत वरिष्ठ स्तरावरून सूचित करण्यात आलेलं आहे. सदर सुविधा तालुका लॉग इनवर आज बुधवारी दुपारी 2 नंतर सुरू होत आहे. दिनांक 5 जून रात्री 12पर्यंत सदर सुविधा उपलब्ध असेल अशा प्रकारचा सूचना असल्याची माहिती आहे. बदली पोर्टलवर रिक्त जागा अद्ययावत करण्याची टॅब नुकतीच आलेली असून रिक्त पदाचा अहवाल माननीय गटशिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी हे रिक्त पदाचा अहवाल दिनांक 5 जून 2025पर्यंत बदली पोर्टलवर अद्ययावत करतील. बघा एक पत्रसुद्धा आहे. बघा, उपरोक्त विषयान्वये सन 2025चे जिप प्राथमिक शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेचे अंतर्गत गटस्तरावरील शिक्षकांची रिक्त पदाची माहिती दिनांक 4 जून 2025 ते 5 जून 2025 या कालावधीमध्ये भरण्यासंदर्भात संदर्भित सूचना प्राप्त आहे. यास्तव आपणास कळवण्यात येते की उक्त कालावधीत संपूर्ण रिक्त पदाची माहिती पोर्टलवर अद्ययावत करावी. विहित मुदतीत जिल्हास्तरावरून तपासणी करून घेण्याची संपूर्ण जबाबदारी आपली राहील. सदर माहितीची कॉपी आपल्या स्वाक्षरीसह या कार्यालयास न चुकता सादर करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.